श्रीराम, प्रभू श्रीराम, श्री मारुतीराया, श्री समर्थ आणि सर्व श्रोत्यांच्या हृदयस्थ आत्मारामाला नमस्कार करून आज आपण बारावं नाम मी सांगते आहे, कलंकी रूप जय जय राम. विष्णूचा हा दहावा अवतार अजून झाला नाही, पण होणार आहे असे पुराणांचे भाकीत आहे. पुराण कथानुसार कलियुगामध्ये पापाची सीमा जेव्हा ओलांडली जाईल तेव्हा या विश्वामध्ये दुष्टांचा संहार करण्यासाठी कल्की अवतार प्रकट होईल. हा कलियुग संपता संपता होईल. पौराणिक मान्यतेनुसार कलियुग चार लाख बत्तीस हजार वर्षांचे आहे आणि आत्तापर्यंत केवळ पाच हजार दोनशे वर्षे संपलेली आहेत. कल्की अवतार हा कलियुग आणि सत्ययुगाच्या संधिकाळात होईल. हा अवतार चौसष्ट कलांनी युक्त असेल. तो उत्तर प्रदेशातील गंगा, यमुना आणि सरस्वती यांच्या त्रिवेणी संगमावर वेदाध्ययन केलेला विद्वान आणि नीतिकुशल विद्याधर विष्णुयशा असाही काही ठिकाणी उल्लेख आहे. नावाच्या ब्राह्मणाबरोबरचा एका मांगाच्या मुलीबरोबर विवाह होईल. तिच्या पोटी चित्रा नक्षत्रावरती श्रावण शुद्ध षष्ठीला तिसऱ्या प्रहरी कांतीनगर येथे जन्म घेईल आणि सफेद घोड्यावर बसून हातात चमचमीत तलवार असेल आणि तो अधर्मी यांचा संहार करून धर्माची प्रतिष्ठापना करेल. याबाबत अनेक वेगवेगळ्या कथा सांगितल्या जातात. थोडक्यात कलंकीचा अवतार होणार आहे असं निश्चितपणानं सांगितलेलं आहे. असा हा कलंकी रूप जय जय राम. इथे दशावतारांचे वर्णन पूर्ण झाले. <clears throat> Shriram. तेरावा रघुपती राघव जय जय राम. संत तुलसीदास म्हणतात, रघुकुल रीती सदा चली आई, प्राण जाही बरु वचन न जाही. तर कवी कालिदास वर्णन करतात, मूळ संस्कृतमध्ये आहे, आपण त्याचा अर्थ पाहूया. मी ह्या रघुवंशीय राजांचे वर्णन करायला निघालो आहे. हे राजे जन्मापासून मृत्यूपर्यंत शुद्धच आहेत. लोभ, स्वार्थ त्यांना कधी शिवलाच नाही. फळ मिळेपर्यंत कर्म करत राहणारे आहेत. गंगा पृथ्वीवर आणण्यासाठी अंशुमान, दिलीप आणि भगीरथ या तीन पिढ्यांनी अपार कष्ट केले, पण गंगा आणलीच. समुद्रपर्यंतायाम राज्य करणारे इंद्राच्या मदतीला या वंशातील राजे वारंवार मदतीला जात असत, म्हणून त्यांच्या रथाचा मार्ग स्वर्गापर्यंत जाणारा होता. त्यांचे व्यक्तिगत जीवन अत्यंत श्रेष्ठ, आचार विचार संपन्न होते. अग्नीला विधिवत आहुती देणारे, अतिथी याचकाला हवे ते देणारे, अपराध्याला योग्य शासन करणारे असे ते होते.
त्यांनी भोगासाठी संपत्तीचा उपयोग कधी केला नाही. वंश चालू राहावा म्हणून गृहस्थाश्रमी झाले, विषय उपभोगण्यासाठी नाही. सर्व वर्णाश्रम धर्माचे पालन करणारे, अध्ययन, गृहस्थाश्रम आणि वार्धक्यामध्ये मुनींच्या वृत्तीने राहणारे आणि शेवटी योगाने देह ठेवणारे असे हे रघुकुलातील राजे होते, असे कवी कालिदासांनी वर्णन केलेले आहे. <clears throat> राजा रघु दिलीप आणि सुदक्षिणेचा कामधेनूच्या प्रसादाने आणि वशिष्ठांच्या आशीर्वादाने झालेला पुत्र. इक्ष्वाकू वंशाला साजेलसा पुत्र होता. भगीरथ, हरिश्चंद्र, दिलीप यांच्याप्रमाणे आसमुद्र भूमीचा पती. सूर्यवंशातला राजा श्रीरामांच्या बराच आधी झालेला आहे. रघुराजा अत्यंत पराक्रमी, दानशूर, तेवढाच विरक्त आहे. सेवक भावानी प्रजेची काळजी घेतो. मी राजा, मी मालक ही भावना नाही. तो दर महिन्याला राजकोषातून थोडं द्रव्य घेतो, त्यातून परिवाराचं संगोपन, उदारनिर्वाह करतो आणि त्यातून जे द्रव्य उरतं त्यातून दोन चार वर्षांनी यज्ञ करून द्रव्यदान करतो आणि निष्कांचन होतो. त्याची राणी पण त्याला पूर्ण साथ देणारी आहे. तिच्या अंगावर सौभाग्य अलंकार सोडल्यास बाकी काहीही नाही. एकदा असेच सर्वस्वाचे दान करून टाकले. घरी मातीची भांडी वापरू लागले. कौत्स हा एक ब्राह्मण याचक बजू बनून रघुराजाकडे दान मागायला आला. त्याच्या गुरुने कौत्साकडे चौदा विद्यांसाठी चौदा करोड सुवर्णमुद्रा मागितल्या होत्या. पण रघुराजानं मातीच्या भांड्यातून अतिथीच्या पूजेसाठी मधुपर्क, पूजा आदी साहित्य आणलेले पाहून कौत्स म्हणाला, आपल्याकडे दान मागण्यासाठी आलो होतो. तेव्हा रघुराजा म्हणाला, मी आत्ताच विश्वजीत यज्ञ केला आहे, सगळं दान देऊन झालेलं आहे, दोन दिवस थांब म्हणून आग्रहानं ठेवून घेतलं. खरं तर राजकोष राजकोष परिपूर्ण भरलेला होता, पण तो प्रजेचा पैसा आहे, त्याला मी हात लावू शकत नाही. दान द्यायचं तर मला स्वतःच्या पैशातून द्यायचं आहे, ही त्यामागे महत्त्वाची भावना होती. दुसऱ्या दिवशी कुबेरावरती स्वारी करायला ठरवतो, कारण क्षत्रियांचा युद्ध करणं हा धर्म आहे. कुबेर विचार करतो, रघु एवढा पराक्रमी, वैराग्यशील, दानशूर राजा आहे, कशाला युद्धाचा प्रसंग आणायचा, आपण याला तसंच दान देऊन टाकू. म्हणून राजवाड्याभोवती रात्री मोहरांचा पाऊस पाडतो. दुसऱ्याच दिवशीच ही घटना घड दसऱ्याच्या दिवशीच ही घटना घडते. राजाच्या लक्षात येतं की हे कुबेराचंच काम आहे. तो ब्राह्मण कौत्सला बोलावतो आणि मोहरा देऊन टाकतो. कौत्साने मोजून चौदा करोड रुपयेच घेतले, आग्रह करूनही अधिक घेईना. राजा म्हणाला, हे धन तुझ्यासाठी आहे, ते मी ठेवून घेणार नाही. कुबेर म्हणाला, मी एकदा दिलेलं दान परत घेत नाही, आता काय करायचं?
त्या काळी ऋषीसत्ता अतिशय महत्त्वाची होती. आवश्यकतेप्रमाणे न्यायाधीशाचे काम करीत ऋषी म्हणतात, हे धन राजालाही आणि कुबेरालाही परत नको आहे, तर या धनाचा वापर प्रजेच्या हितासाठी, कल्याणासाठी करावा म्हणून ऋषींच्या सांगण्यास सांगण्यानुसार धर्मशाळा, विहिरी, तलाव, रस्ते आदींसाठी त्या धनाचा उपयोग केला. अशी निस्पृहता घेणारा आणि देणारा दोघांमध्येही होती. अशा लोकहितदक्ष निस्वार्थी रघुराजाच्या कुळात कुळाला भूषण असलेला, रघुकुलामध्ये श्रेष्ठ असलेला रघुपती राघव जय जय राम. श्रीराम. चौदावं नाम रविकुलमंडन जय जय राम. विष्णूच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. त्याचा मानसपुत्र मरीची, मरीचीचा पुत्र कश्यप आणि कश्यपची पत्नी आदिती. त्यांचा पुत्र विवस्वान म्हणजे सूर्य, त्याची पत्नी संज्ञा, त्यांचा पुत्र श्राद्धदेव मनु, त्याची पत्नी श्रद्धा. मनु आणि श्रद्धा यांच्या दहा पुत्रांपैकी इक्ष्वाकू यावरूनच इक्ष्वाकू वंश म्हणू लागले व विवस्वानापासून हा वंश सुरू झाला म्हणून याला रविकुला असं म्हणू लागले. त्यांचं दैवत विवस्वान सूर्य. या रविकुलाचा भूषण म्हणजे श्रीराम भगवंतांनी या कुळात जन्म घेतला एवढं हे कुल पवित्र आहे. रवी म्हणजे सूर्य आणि सूर्य हे कर्मयोगाचे प्रतीक आहे. निष्कामपणे स्वतःचा स्वार्थ न ठेवता जगाच्या कल्याणासाठी कार्य करणारे सर्व राजे होते. श्रीराम. पंधरावं नाम येतं दशरथ नंदन जय जय राम. रघुचा पुत्र अज आणि अजाचा पुत्र दशरथ. कठोपनिषदामध्ये दशरथ म्हणजे ज्याच्या रथाला दहा अश्व आहेत तो दशरथ. श्रुतीमध्येही असेच वर्णन आले आहे. शरीर हा रथ, बुद्धी ही सारथी, मन हा लगाम अंकुश आहे. दहा अश्व म्हणजे दहा इंद्रिय. अश्वाच्या साह्याने गतिमान झालेला हा रथ जन्मल्यापासून मृत्यूपर्यंत सतत विषयांचे उपभोग घेत असतो. दशरथांनी वशिष्ठ ऋषींच्या आश्रमामध्ये अध्ययन केले. कौसल देशाची राजकन्या कौसल्या, मगध देशाची राजकन्या सुमित्रा आणि केकय देशाचा राजा अश्वपतीची कन्या कैकई या त्याच्या तीन पत्नी म्हणजे राण्या, पण त्यांना पुत्र नव्हता.
वशिष्ठांच्या सल्ल्यावरून ऋष्यशृंग ऋषींना बोलावून दशरथांनी पुत्रकामेष्ठी यज्ञ केला. प्रत्यक्ष अग्निदेव प्रसन्न झाले. त्यांनी दिलेल्या पायसाच्या कृपाप्रसादाने चार पुत्र झाले. कौसल्येचा राम, सुमित्रेचा लक्ष्मण व शत्रुघ्न आणि कैकेयीचा भरत. श्रीराम. सोळावं नाम आहे कौसल्यात्मज जय जय राम. कौसल्या ही दशरथ राजांची श्रेष्ठ ज्येष्ठ पत्नी आणि कौसल देशाची राजकन्या. ही पहिल्यापासून अत्यंत सात्विक राणी महाराणी आहे. तरी अतिशय सोशिक, समंजस, अखंड नारायणाची पूजा करणारी, त्याच्या अनुसंधानामध्ये राहणारी. ज्येष्ठ असल्यामुळं पतीकडून उपेक्षित जीवन जगावे लागले, त्यामुळे जीवनभर दुःखी आहे. ती क्षमाशीला, सौम्य, विशाल हृदया, पतिसेवापरायण, मातृत्वाची जिवंत प्रतिमाच. तप, त्याग, दया, माया, रामासारखेच लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न यांच्यावरती प्रेम करणारी अशी एक आदर्श स्त्री रामायणामध्ये वर्णन केलेली आहे. तिचा पुत्र श्रीराम. तिने श्रीरामांच्यावरती उत्तम संस्कार केलेले आहेत. त्या काळी स्त्रियाही अग्निहोत्र करत असत. ज्यावेळी श्रीराम वनामध्ये जाण्यासाठी आज्ञा मागण्यासाठी नमस्कार करण्यासाठी आले त्यावेळी ती अग्नीमध्ये आहुती देत होती. तुलसी रामायणामध्ये श्रीराम वनवासात जायला निघतात तेव्हाचे तिच्या मनंद मनाचे अंतर्द्वंद्वाचं फार सुंदर वर्णन केलेलं आहे. प्रेमभावना, कर्तव्य, विवेकबुद्धीने अत्यंत धैर्याने श्रीरामाला निरोप दिलेला आहे. तुलसी रामायणामध्ये दाखवलं आहे की कौसल्या श्रीरामांना सांगते, पित्यापेक्षा माता श्रेष्ठ आहे, तेव्हा वनात जाण्याची आज्ञा पित्याची असेल तर ती मानू नकोस. मी तुला न जाण्याची आज्ञा देते, पण आज्ञा कैकेयी मातेची असेल तर तुला वनात जावेच लागेल. श्रीरामाचा वनवास अटळ झाला तेव्हा पंचमहाभूतांना देवता मानून तिघांचे संरक्षण करावे म्हणून निसर्गाला तिनं प्रार्थना केलेली आहे. असे उत्तम संस्कार करणाऱ्या धर्मनिष्ठ माता कौसल्याचे पुत्र म्हणून कौसल्यात्मज जय जय राम. श्रीराम. सतरावं नाम आहे जलद प्रभानिभ जय जय राम. इथून पुढे श्रीरामाच्या रूपाचे वर्णन सुरू झाले आहे. पाण्याने भरलेल्या मेघांप्रमाणे सावळ्या असलेला रामाचा जय जयकार असो. आपण जेव्हा जेव्हा मंदिरामध्ये जातो तेव्हा आपण दर्शन म्हणजे रामाचे रूपच पाहतो. केलेली पूजा पाहून रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजणी, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी असं रूपाचं वर्णन केलेलं आहे. कारण पाहिलं आपल्याला मूर्तीचे रूपच भा भावते आणि आपल्याला नेहमी सगुण रूपच पाहायची सवय झालेली असते. आपण कल्पना करा, आपण समुद्रकिनारी गेलो आहोत. पावसाळ्याचे दिवस आहेत. क्षितिजावरती ढग अगदी दाटून आलेले आहेत. आकाश अगदी पाण्याने ओथंबलं आहे. त्याच्या मागे सूर्यास्त होतो आहे. ढगाळ आकाशामागून सूर्याची किरणं चकाकत आहेत. केवढं विलोभनीय दृश्य आहे. अथांग निळा सागर, निळे काळे ढग, त्याला चांदीच्या तेजाची झळाळी प्राप्त झाली आहे. ही तेजाची प्रभा आहे. तेज असलं तरी डोळ्याला त्रासदायक नाही. नील नभाप्रमाणे नीलकांतीचे रूप रामाने धारण केलेले रूप डोळ्याला त्रास न देणारं, आल्हाददायक, आश्वासन देणारं आहे. घननीळ लडिवाळ रूप बघून अंतःकरणाला आनंद देणारं आहे. निळा सावळा राम, सावळा ग रामचंद्र अशी गाणी आहेत. घनश्याम हा रामलावण्य रूपी असं वर्णन समर्थ करतात. घननीळ मेघ हा पाण्याने भरलेला असतो. तो साऱ्या सृष्टीला जीवन देणारा असतो. तसा हा राम सर्वांच्या जीवनाचा आधार, आनंद देणारा आहे. म्हणून जलद प्रभानिभ जय जय राम. श्रीराम. पुढचं नाम आहे राजीवलोचन जय जय राम. राजीव म्हणजे सूर्यप्रकाशी कमळ. दुसरा अर्थ पाणीदार डोळे. संत तुलसीदासांनी रामाच्या डोळ्यांचं वर्णन केलेलं आहे. राजीव लोचन स्त्रवत जलतन ललित पुलकावली बनी, म्हणजे त्याचे पाणीदार डोळे सुंदर शरीराला शोभा देत आहेत. पुलकावली म्हणजे शोभा. छत्तीसगडला राजीवलोचन मंदिर आहे, पण ते विष्णूंचे आहे. राजीव याचा अर्थ अनेक चांगले गुणसं गुणसंपन्न व्यक्ती. राजीव म्हणजे एक जो राजा कर्तव्याचे पालन करत असताना ज्याची बुद्धी आणि विवेक सतत जागृत असतो आणि त्यानुसार तो निर्णय घेतो. राजीव म्हणजे दयाळू, परोपकारी, दृढव्रती, विवेकी, योग्य न्याय देणारा, नेहमी दुसऱ्यांच्या कल्याणाची भावना ठेवणारा. व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचे दर्शन त्याच्या डोळ्यातून होत असते. उपनिषदामध्ये असं म्हटलं आहे की उजव्या डोळ्यात माणसाचा आत्मा असतो. माणूस दुसऱ्याशी संबंध जोडतो, जवळीक साधतो तो डोळ्यानंच. श्रीरामांचे डोळे असे प्रसन्न होते, चैतन्याने भरलेले, समोरच्या व्यक्तीला आपलेसे करणारे. म्हणून तर राम आपल्याला आपले वाटतात अगदी आजही. श्रीराम.
एकोणीसावं नाव आहे अजानुबाहू जय जय राम. उभा राहिले असता ज्याचे हात गुडघ्यापर्यंत लांब असतात ते अत्यंत भाग्याचे मानले जातात. योग्यांचे हात असे असतात. ते वीराचे, पराक्रमाचे, यौगिक सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. श्रीरामांचे हात तसे होते. त्याप्रमाणे ते पराक्रमी, शौर्य, वीर्य, शस्त्रास्त्र ज्ञान असलेले, शत्रूचा नाश करण्याचे सामर्थ्य असलेले होते. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी विश्वामित्रांबरोबर यज्ञ रक्षण रक्षणासाठी गेले तेव्हा ताटिका राक्षसीचा, मारीच आणि सुबाहू राक्षसांचा वध, परशुरामाचा शिवधनुष्याचा भंग करून आपला पराक्रम, सामर्थ्य त्यांनी सिद्ध केले. श्रीराम. विसावं नाव आहे अभयकरांबुज जय जय राम. अंबुज म्हणजे कमळ, अभय म्हणजे निर्भर करणारा. ज्याचे हात करकमल अभय देण्यासाठी आहेत असे श्रीराम. श्रीरामांनी शरण येणाऱ्यांना बिभीषण, सुग्रीवाला अभय दिलेच, पण शत्रूला सुद्धा शत्रुत्व संपल्यानंतर वाली, रावण यांना मोक्ष दिला. रामावरती दोन आक्षेप घेतले जातात. एक सीतेचा त्याग आणि दुसरा शंभुकाचा वध. या दोन्ही गोष्टी त्यांनी राजा म्हणून केल्या आहेत. अयोध्येत केवळ धोबीच नाही तर नगरामध्ये ठिकठिकाणी सीतेच्या पावित्र्याबद्दल शंका घेतली जात होती. राजा लोकांसाठी असतो. जे प्रजेला पसंत नाही ते राजाने करता कामा नये म्हणून लक्ष्मणाला आज्ञा देऊन सीतेला वाल्मिकी आश्रमापाशी सोड म्हणून सांगितले. रामाने सीतेचा त्याग केल्यावर कधीही मिष्टान्न घेतले नाही, शय्येवरती झोपले नाहीत आणि कुठलाही भोग घेतला नाही. राजा म्हणून त्याग केला, पती म्हणून कधीही त्याग केला नाही. जो भोग सीतेला मिळू शकणार नाही तो भोग त्यांनी कधीही घेतलेला नाही. एकदा एक ब्राह्मण आपल्या मृतपुत्र रामराजाच्या दरबारात घेऊन आला आणि म्हणाला, राज्यात पापकर्म झाले असणार म्हणून मुलाला अपमृत्यू आला. नारदांनी सांगितले, राज्यामध्ये एक शूद्र तप करत होता. रामाने तिथे जाऊन विचारले तेव्हा तो शूद्र म्हणाला, मी शूद्र आहे व सदेह स्वर्गात जाऊन देवलोकांवरती विजय प्राप्त करायचा आहे म्हणून तप करत आहे. रामाने त्याचा वध केला. तो शूद्र म्हणून नाही तर वाईट हेतूने तप करत होता म्हणून केला आणि त्याच्या पापामुळे निष्पाप बालक मरण पावला म्हणून केला. रामाने त्या मृत बालकाला जिवंत केले. देवांनी रामावरती पुष्पवृष्टी केली. रामाने शरण आलेल्या बिभीषण, सुग्रीवाला अभय दिले. तुलसीदासांचे आणि त्यांच्या रामा रामायणाचे रक्षण केले. शबरी भिल्लिणीला मुक्ती दिली म्हणून अभयकरांबुज जय जय राम. जय जय रघुवीर समर्थ.